श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांना विशेष असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुर्गाष्टमीला सुद्धा महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्याप्रमाणे गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे दुर्गाष्टमीच्या दिवशी कुलदेवीची त्याचप्रमाणे माता दुर्गेची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये देवदेवतांना अनन्य असे महत्त्व आहे. देवी दुर्गाला आदिशक्ती म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होत असतात. दुर्गाष्टमी तिथी ही अतिशय कल्याणकारी मानली जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील दुर्गाष्टमी तिथी जी आहे तर ती रविवारी आठ डिसेंबरला सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरला सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे दुर्गाष्टमी जी आहे तर ती उद्या रविवारी आठ डिसेंबरलाच असणार आहे. दुर्गाष्टमीचे व्रतसुद्धा केले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पूजा जी आहे तर ती सुद्धा केली जाते. आपण दुर्गेची पूजा करू शकतो, आपल्या कुलदेवीची विधिवत पूजा करू शकतो. आता ही पूजा जी आहे तर ती आपल्याला सकाळी करायची आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्नान आटोपून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर तुम्ही सेपरेट आपल्या कुलदेवीची पूजा मांडू शकता किंवा तुमच्याकडे जर दुर्गादेवीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्या फोटोची किंवा मूर्तीची सुद्धा पूजा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा सुखसमृद्धीसाठी या दिवशी करायचे आहेत आणि यापैकीच आपल्याला काचेच्या पाच बांगड्या ज्या आहेत तर त्या एके ठिकाणी ठेवायच्या आहेत. आता सर्वप्रथम आपण हे पाहूया की पूजा जी आहे तर ती आपल्याला कशी करायची आहे. तर आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्य असेल तर त्या जागेवरती गंगाजल शिंपडायचं आहे. एक पाट आपल्याला मांडायचा आहे, त्यावरती एक कापड अंथरायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे किंवा दुर्गा मातेची पूजा करायची आहे. जर कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याला आपल्याला विधिवत अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर त्या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. त्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. फोटो असेल तर फोटोला फुलांचा हार जो आहे तर तो घालायचा आहे आणि आवर्जून आपल्याला विडा जो आहे तर तो सुद्धा अर्पण करायचा आहे. विड्याची व्यवस्थित असलेली दोन पाने घ्यायची आहेत, त्यावरती एक लवंग, एक वेलची आणि एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. तर असा विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे किंवा दुर्गा देवीला अर्पण करायचा आहे. आता हा विडा ठेवताना पानाचं देठ जे आहे तर ते देवीकडे येतील अशा पद्धतीने हा विडा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती लावायची आहे आणि आरतीसुद्धा करायची आहे. या दिवशी आपण दुर्गा चालिसा पठणसुद्धा करू शकतो आणि आपल्याला देवीच्या पूजेमध्ये जर काही चूकभूल झाली असेल तर देवीची क्षमासुद्धा मागायची आहे. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. नैवेद्यामध्ये गोडाची मिठाई किंवा हलवा किंवा बत्ताशे आणि काही नाही जमलं तर खडीसाखर जी आहे तर ती ठेवायची आहे. दुर्गाष्टमीचे व्रत जे आहे तर ते सुद्धा केले जाते आणि हे व्रत जे आहे तर ते एक वर्षापर्यंत केले जाते. हे व्रत कोणीही स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा तर सर्व व्यक्ती हे व्रत जे आहेत तर ते करू शकतात. परंतु आपल्याला एक वेळ व्रत करणे जरी शक्य झाले नाही, अगदी पूजा करणे जरी शक्य झाले नाही तरी आपल्याला काय करायचं आहे, जवळपास जर दुर्गा देवीचं मंदिर असेल किंवा लक्ष्मी मातेचं मंदिर असेल तर आपल्याला त्या लक्ष्मी मातेच्या चरणी पाच काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. कोणतंही एक सौभाग्यवान आपण अर्पण करू शकतो. हळदी कुंकवाचा करंडा जो आहे तर तो अर्पण केला तरी चालेल, छोटंसं मंगळसूत्र अर्पण केलं तरी चालेल. म्हणजे सोळा शृंगार ज्याला आपण म्हणतो तर त्या सोळा शृंगाराच्या साहित्यापैकी कोणतंही एक साहित्य आपण अर्पण करू शकतो. तुम्ही काचेच्या हिरव्या पाच बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे जवळपास जर मंदिर नसेल तर घरीच आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीला आपल्याला ह्या बांगड्या अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर या बांगड्या आपण एखाद्या सौभाग्यवतीला देऊ शकतो किंवा आपण स्वतः वापरल्या तरी चालतील किंवा तुम्ही एखाद्या कुमारिकेला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून काचेच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या देऊ शकता. त्याचप्रमाणे एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला जरी आपण या काचेच्या बांगड्या दिल्या तरीसुद्धा चालतील. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण एखाद्या सौभाग्यवतीचा मानपान जो आहे तर तो एकदा का होईना करायला हवा. तर या दुर्गाष्टमीच्या दिवशीसुद्धा आपण सौभाग्यवतीचा मानपान जो आहे तर तिला देवी स्वरूप मानून तो करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला गाईला घास जो आहे तर तो सुद्धा द्यायचा आहे. गोडाच्या मिठाईचा घास तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जे काही पोळी भाकरी जे बनवलेलं असेल तर त्याचा एक घास जो आहे तर तो आपल्याला गाईला द्यायचा आहे, म्हणजे गोमातेला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कुलदेवीचा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे किंवा जो नवार्णव मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, तर हा जो नवार्णव मंत्र आहे तर त्याचा एकशे आठ वेळेला आपण जप करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीला आपण या दिवशी कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. तसेच तुम्ही या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी अकरा वेळेला श्री सुक्तमचं पठण जे आहे तर ते सुद्धा करू शकता. कुलदेवीसमोर आवर्जून आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर असे काही छोटे छोटे जरी आपण उपाय केले तरीसुद्धा आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण दुर्गाष्टमीचा जो दिवस आहे तर तो दुर्गा मातेप्रमाणेच आपल्या कुलदेवीला सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपल्या घरावरती तिची सदैव कृपा राहावी, तर यासाठी आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुर्गा मातेचं जर मंदिर असेल तर त्यामध्ये सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून नेऊन ठेवायची आहे. यासाठी आपल्याला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. त्यावरती आपल्याला एक नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. एक रुपयाचं, पाच रुपयाचं किंवा दोन रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्यासोबत एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि हे जे विडा आहे तर हा विडा आपल्याला दुर्गा मातेच्या चरणी मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे आणि आवर्जून आपल्याला लाल रंगाचं गुलाबाचं फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जर लाल रंगाचं गुलाब मिळालं नाही तर कोणतंही लाल रंगाचं फूल, अगदी जास्वंदीचं फूल असेल तरी चालेल, कारण लाल रंगाचं फूल जे आहे तर ते दुर्गा मातेला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हे फूलसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. तर असे अगदी छोटे छोटे जरी आपण या दिवशी उपाय केले तरीसुद्धा आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात.